नमस्कार सगळ्यांना, भरपूर दिवसांनी स्वागत आहे आमच्या व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग खूप उशिरा येतोय माहिती आहे मला. माघी गणेशोत्सवाचा व्लॉग आहे आणि हे व्हिडिओ शूट केल्याच्या नंतर भरपूर असं अ, काही नाही काही मध्ये येत होतं, तर मला व्हिडिओ टाकायला जमत नव्हता. तर तेव्हाचा व्हिडिओ मी आत्ता टाकते आहे की आमच्या एरियामध्ये जो आम्ही माघी गणेशोत्सवाची पालखी निघते ती कशी असते तुम्ही बघू शकता.
गणपती बाप्पा.
थांब थांब, इथून इथून काढ फोटो. थांब थांब थांब. हा हा, जेवल्यानंतर.
अगदी ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं इथे आगमन म्हणजे जयंती साजरी केली जाते. एक दिवसाची म्हणजे असं गणपती बाप्पा असा काही बसत नाही, कारण आपले जे गणेशोत्सवाचा जो असतो गणेशोत्सव जो असतो ना तेव्हा इथे आमच्या एरियामध्ये गणपती बाप्पा विराजमान होतात. त्यामुळे माघी गणेशोत्सव साजरा करायचा म्हटलं तर फक्त पालखी आम्ही इथे मिरवणूक काढतो. एरियातल्या एरियामध्येच एक हे असतं, मंदिरापासून एक आपल्या एरियामध्येच एक पालखी जी आहे ती मिरवणूक काढली जाते जाते ढोल ताशांच्या गजरात. आणि तुम्ही इथे बघत असाल ते इथे ना आम्ही लेडीजसुद्धा थोडंसं पालखी वगैरे असं उचलतो. मला तर वाटतं की जेंट्सपेक्षा लेडीजमध्येच म्हणजे ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये इतका उत्साह असतो ना पालखी उचलायचा की काही विचारू नका, की म्हणजे कधी माझ्या खांद्यावर पालखी येते असं प्रत्येकीला वाटतं. तर बघू शकता तुम्ही इथे. पहिलं पहिलं जेव्हा महिला म्हणजे पालखी निघाली तेव्हा महिलांची संख्या थोडी कमी होती. तर आम्हाला असं वाटलेलं पहिलं की लोकं येत आहेत की नाही येत आहेत एरियातली तरी, पण नंतर नंतर जसं जसं पालखी पुढे पुढे जाऊ लागली तसं तसं आपोआपच एरियातली माणसं बाहेर येऊ लागली. ती बघू शकता आता किती गर्दी झालेली आहे.
तर मंदिरात पालखी परत आलेली आहे. इथूनच पालखीची सुरुवात झाली होती. तर ह्याच्यानंतर आरती आणि प्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला आणि अशा प्रकारे आम्ही साजरी केली माघी गणेश जयंती. तुम्ही कशी साजरी केली सांगायला विसरू नका. माहिती आहे थोडा उशीर झालेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्या.